सगळ्याजवळ प्रिंट राजू
किती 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 आहे ते सांगा त्यांना.
राजू शंभर प्रिंट एक एक एवढे खाते, सगळ्या खात्याची केवायसी करायची.
आणि ते रोजगार हमीचे जे कार्ड आहेत, दोन आपल्या घरचे आणि दोन बाहेरचे घेतले तर एका एकाला अकराशे पडले, एका पंचेचाळीस पडला आम्हाला.
कोणत्या गावचा?
डोंगर खंडाळा.
ते म्हणतात डोंगर खंडाळ्याचं हे पंचेचाळीस.
शासनातर्फे वाळू निर्गती धोरण दोन हजार पंचवीस अंतर्गत घरकुल बांधकामासाठी मोफत वाळू मिळण्यासाठी उद्या आपल्याला ग्रामपंचायतकडे अर्ज करायचा आहे. पंचायत समिती बुलढाणा अंतर्गत आज सर्व लाभार्थ्यांचा एक मेळावा घेण्यात आला आणि त्या मेळाव्यामध्ये लोकांना सूचना देण्यात आल्या की आपण अर्ज आपल्या ग्रा-, ग्रामपंचायतकडे दाखल करायचे आहेत. प्रत्येक घरकुल लाभार्थ्याला पाच ब्रास रेती ही शासनातर्फे मिळणार आहे. चिखली आणि बुलढाणा दोन्ही तालुक्यासाठी एक डेपो निश्चित होईल. त्या डेपोवरून आपल्याला सदर वाळू उचलून आपल्या, अ, घरकुलापर्यंत आणण्याची जबाबदारी स्वतः घ्यायची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नेणे आणण्याचा खर्च हा शासनातर्फे मिळणार नाही आहे. रॉयल्टीची पावती ही तुम्हाला ग्रामपंचायतमार्फतच मिळेल. अर्जसुद्धा ग्रामपंचायतमार्फतच करण्याचा आहे. रमाई आवास योजना असो, शबरी आवास योजना, पंतप्रधान आवास योजना या सर्व योजनेसाठी ही योजना लागू आहे. ज्याप्रमाणे घरकुलाला जो-, जोडीला आपण एम आर जी एस आणि, अ, शौचालयाचे पैसे देतो, त्याचप्रमाणे आज पाच बरास रेती देण्याचा शासनाचा हा फार चांगला उद्देश आहे. तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा. ज्या लोकांनी पंधरा हजार रुपये हप-, पहिला हप्ता घेऊन अजूनही घरकुल चालू केलं नाही त्यांनी तात्काळ घरकुल पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. त्याचप्रमाणे ज्यांना अजून पैसे आलेले नाहीत परंतु घरकुल मंजूर आहे त्यांनीसुद्धा अर्ज करता येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने अर्ज उद्याच्या उद्या करावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा असे पंचायत समिती बुलढाणातर्फे मी, अ, निवेदन करत आहे.